संमती कट्ट्यावरील देवदुर्लभ अभूतपूर्व अन अनुपम्य अशा अक्षता सोहळ्यानं लक्ष लक्ष नयन अक्षरशः धन्य झाले. परमोच्च अशा आत्मिक समाधानाची अनुभूतीच या निमित्त प्रत्येकानं घेतली.
सोन्नलगीच्या रक्षणासाठी अडुसष्ट शिवलिंगांची आणि अष्टविनायकांची स्थापना करून समाज प्रबोधनासाठी मार्गदर्शक ठरतील अशा अडुसष्ट हजार वचनांची रचना करून आपल्या पुनीत वास्तव्यानं सोलापूरला भूकैलास अशी प्रतिष्ठा प्राप्त करून दिलेले सोलापूरचे ग्रामदैवत योगी कुलचक्रवर्ती शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा म्हणजे भक्तगणांसाठी एक अनोखी पर्वणीच असते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही मकर संक्रांतीनिमित्त या यात्रा सोहळ्यास रविवार दिनांक बारा जानेवारीपासून यन्निमज्जन अर्थात अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. प्रचंड उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात अडुसष्ट लिंगांचा तैलाभिषेक पार पडला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या जयघोषानं अवघी सोलापूर नगरी रविवारी दुमदुमून गेली. दरम्यान सोमवारी तेरा जानेवारी हा यात्रेचा दुसरा दिवस होता, तो म्हणजे श्री सिद्धेश्वर मंदिरातील संमती कट्ट्यावरील अक्षता सोहळ्याचा. ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांच्या प्रतिकात्मक विवाह सोहळ्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस, ज्याची तमाम भक्तगण आतुरतेनं वाट पाहत असतात. सोमवारच्या या अक्षता सोहळ्याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. प्रथा परंपरेनुसार सकाळी साडेआठ वाजता हिरेहब्बूवाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजांची पूजा यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते झाल्यावर मानाचे सातही नंदीध्वज हे पालखीसह सवाद्य मिरवणुकीनं अक्षता सोहळ्यासाठी श्री सिद्धेश्वर मंदिराकडील संमती कट्ट्याकडं मोठ्या उत्साहात मार्गस्थ झाले. मिरवणूक मार्गावर भक्तगणांनी पालखी आणि मानाच्या सातही नंदीध्वजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. ग्रामदैवत योगी कुलचक्रवर्ती शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा हा तितकाच अनुपम्य, अलौकिक आणि मनास परमोच्च आनंद देणारा असाच असल्यानं सोलापूर शहर जिल्ह्यासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील विविध भागातील भक्तगण हे या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सकाळी अकरा वाजल्यापासूनच मोठ्या उत्साहात संमती कट्ट्यावर दाखल झाले होते. विशेषतः अनेक महिला भगिनी या सकाळपासूनच पाणी न पिता, काही न खाता, तहान भूक हरपून जितक्या लवकर येता येईल तेवढ्या लवकर संमती कट्ट्यावर येऊन मिळेल ती जागा धरून बसल्या होत्या. पाहता पाहता संमती कट्टा परिसरासह सिद्धेश्वर मंदिर परिसरातील कोपरान कोपरा हा भक्तगणांच्या प्रचंड उपस्थितीनं व्यापून गेला. बाळगोपाळांपासून ते आबालवृद्धांपर्यंत प्रत्येकजणच यानिमित्त अत्यंत उत्साही दिसत होता. लाखोंच्या संख्येनं असलेली भक्तांची उपस्थिती ही भक्तीच्या अनोख्या शक्तीचं विराट रूप दाखवून देणारी अशीच होती. अनेक जण सहकुटुंब सहपरिवार अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित होते. चोहोबाजूंनी फक्त आणि फक्त भक्तगणच दिसत असल्यानं भक्तरूपी अथांग महासागरच मंदिरासह आजूबाजूच्या परिसरात उसळल्याचा अनुभव या निमित्त येत होता. उपस्थित प्रत्येकाचंच लक्ष हे मानाच्या सातही नंदीध्वजांच्या आगमनाकडे लागून राहिलं होतं. याची देही याची डोळा देव दुर्लभ असा अक्षता सोहळा पाहण्यासाठी, तो अनुभवण्यासाठी प्रत्येकजण अत्यंत उत्सुक दिसत होता. अखेर पारंपरिक मार्गानं दुपारी पावणे एक वाजता यात्रेचे प्रमुख मानकरी, सेवेकरी आणि मानाच्या सातही नंदीध्वजांचं पालखीसह संमती कट्ट्यावर आगमन झालं. यावेळी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या नावाचा प्रचंड जयघोष उपस्थितांमधून झाला. त्यानंतर विवाह सोहळ्याच्या धार्मिक विधींना मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. प्रारंभी योगदंडाच्या साक्षीनं यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांनी मानकरी कुंभार यांनी दिलेल्या सुगडीचं भक्तिमय वातावरणात पूजन केलं. त्यानंतर यात्रेचे मानकरी कुंभार यांना हिरेहब्बू यांच्या हस्ते विडा देण्यात आला. यावेळी मानकरी सुहास शेटे यांनी संमती मंगलाष्टक हिरेहब्बू यांना दिल्यानंतर या संमतीचं हिरेहब्बू आणि देशमुख यांनी विधिवत पूजन केलं. प्रथा परंपरेनुसार हिरेहब्बू यांनी शेटे यांना विड्याचा मान दिला आणि त्यांच्याकडे संमती स्वाधीन केली. ही रूढी परंपरा चालत आलेली आहे. यानंतर हिरेहब्बू, देशमुख, शेटे हे संमती कट्ट्यावर आले. यावेळी या सोहळ्यास उपस्थित असलेले काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं आशीर्वचन झालं. दरम्यान यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनीही आपलं मनोगत व्यक्त करताना रूढी परंपरेनुसारच ही यात्रा आणि धार्मिक विधी पार पडत असल्याचं सांगून सर्वांना सुखी, समाधानी, आनंदी ठेवण्याची प्रार्थना शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी केली. दरम्यान मानकरी सुहास शेटे यांनी एक वाजून सव्वीस मिनिटांनी संमती वाचन सुरू केलं. एक वाजून चौतीस मिनिटांनी अत्यंत उत्साहात आणि मंगलमय वातावरणात संमती वाचन पूर्ण झालं. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा प्रचंड जयघोष करत लाखो हात एकाच वेळी अक्षता टाकण्यासाठी उंचावले आणि प्रचंड उत्साहात चोहोबाजूंनी संमती कट्ट्यावर अक्षतांचा वर्षाव झाला आणि प्रत्येकजणच यात जणू स्वतःला हरवून गेला.
ಭೂಮಿದನ್ಕೆ ನಾನು ಸೇವೆನಂದು ಪಾವಡೀರದಂತ ಮನಮ ಬೇದರು ಪೆಡುಮಟ್ಟತಲ ಬ್ಯಾಗಲೋ ಸಿಗಿರದಂತೆ ಕೈಲಾಸಕ್ಕೆ ಕೊಂಡಬಾ ಕಂಡಯ ಎಲೆ ಪುಣ್ಯವೇ ಇದೋ ಯಾರದು ಬಾಗಿ ಪುಣ್ಯ ಪಾಪಗಳು ಪಾರದಿ ಗುಂಡ ಇಪ್ಪದು ತಪ್ಪದು ದಿಟ್ಟಂ ದಿಟ್ಟಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಗುರು ನಿಮ್ಮ ಶಿವಾಯ ನಮಃ.
ನನ್ಕೆ ನಾನು ಸೇವೆನಂದು ಪವಡೀರದಂತ ಮನಮ ಬೇದರು ಪೆಡುಮಟ್ಟೆತನ ಬ್ಯಾಗಲೋ ಸಿಗರದಂತೆ ಕೈಲಾಸಕ್ಕೆ ಕೊಂಡಬಾ ಕಂಡಯ್ಯ ಎಲೆ ಪುಣ್ಯವೇ ಇದೋ ಯಾರದು ಬಾಗಿ ಪುಣ್ಯ ಪಾಪಗಳು ಪಾರ್ದಿ ಗುಂಡ ಇಪ್ಪದು ತಪ್ಪದು ದಿಟ್ಟೆಂ ದಿಟ್ಟೆಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಗುರು ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ.
अशा प्रकारे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचा आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा यात्रेच्या सर्व मानकऱ्यांच्या उपस्थितीत अत्यंत चैतन्यमय आणि उत्साही वातावरणात पार पडला. लक्ष लक्ष नयनांनी हा अनोखा अक्षता सोहळा पाहताना, त्याची अनुभूती घेताना, त्याचे साक्षीदार होताना परमोच्च अशा आत्मिक सुखाचा, विलक्षण अशा आत्मिक समाधानाचा अनुभव घेतला. या अक्षता सोहळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्याबरोबर राजकीय, सामाजिक तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांची आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक ग्रामीण अतुल कुलकर्णी यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी वर्गाची उपस्थिती होती. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री सिद्धेश्वर यात्रा मध्यवर्ती समितीचे प्रमुख महादेव चाकोते यांच्या नेतृत्वाखाली पंच कमिटीच्या सदस्यांनी योग्य ते नियोजन करण्यावर भर देत अक्षता सोहळ्याची जय्यत तयारी केली होती. पंच कमिटीच्या सदस्यांनी हा अक्षता सोहळा यशस्वी होण्यासाठी मनापासून परिश्रम घेतला. दरम्यान अक्षता सोहळ्यानंतर मानाचे साथी नंदीध्वज अमृतलिंगाजवळ आल्यावर हिरेहब्बू आणि शेटे यांच्या हस्ते अमृतलिंगाचा पंचामृत अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी शेटे यांच्यासह अन्य मानकऱ्यांना हिरेहब्बू यांनी विड्याचा मान दिला. या सर्व विधीनंतर हिरेहब्बू यांनी श्री सिद्धरामेश्वरांच्या गदगीस अभिषेक करून विधिवत पूजन आणि आरती केली. यावेळी शेटे यांना विडा देण्यात आल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज अडुसष्ट लिंगांच्या प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाले. तत्पूर्वी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तसंच प्रणिती शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना या यात्रा सोहळ्यात सहभागी होत असताना मिळणारं समाधान आणि आनंद काही वेगळाच असतो असं सांगून मकर संक्रांतीनिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा दिल्या.
डाव्या साईडने बाहेर जाणार आहात.
दरवर्षीप्रमाणे सिद्धरामेश्वराच्या या अक्षतेच्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहणं आमचा आनंदाचा क्षण आहे.
एकमेकांना कोणी ढकलणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, याची दक्षता आपल्या सर्वांना भाविक भक्तांना घ्यायची आहे.
आम्ही शुभेच्छा देतो सगळ्या सोलापूरकरांना, सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना त्यांचं आयुष्य सुधारावं, आयुष्यामध्ये खूप आनंद मिळावा, संपन्नता मिळावी अशा प्रकारची प्रार्थना.
पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार आपण सगळे शांततेत अगदी बाहेर जाणार आहात. कुणीही कोणत्याही पद्धतीचा गैरप्रकार न करता लहान मुलं आजूबाजूला सहकार्य केल्याबद्दल देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
हे सगळे रमलेत ह्याच्यामध्ये. तुम्ही बघताय अनेक भक्त हे बाराबंदी घालून इथे आहेत. अ, परमपूज्य होटगी महाराज देखील आज अ, ह्याच्यामध्ये
अ, शामिल आहेत आणि सगळ्या महिला, सगळे पुरुष, सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या चरणस्पर्शी अ, आम्ही चरणस्पर्श करत आहोत, नतमस्तक झालोय.
कृपया भाविक भक्तांना भक्तांना विनंती आहे की आपण कोणी गर्दी करणार नाही.
ह्या माणुसकीच्या सागरासमोर आज आम्ही सगळे नतमस्तक झालो आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत.
नंदीध्वज बाराबंदी
हा हे वर्ष खास करून आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या माणसासाठी सुखाचा आणि समृद्धीचा जाऊ दे.
ध्वज पुढे सरकल्यानंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात. कृपया कोणीही गर्दी करणार नाही. नंदीध्वज या ठिकाणी पुढे पुढे सरकत असताना नंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोड गोड.
बाराबंदी धारक.
दरम्यान अक्षता सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार स्वतः अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांसह संमती कट्ट्यावर ठाण मांडून होते. सर्वत्र ते करडी नजर ठेवून होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर परिसरासह आजूबाजूच्या परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरिष्ठ अधिकारी सर्वत्र बारकाईने लक्ष ठेवून होते. भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक बाबतीत विशेष काळजी आणि तितकीच दक्षता पोलीस प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आली होती. वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी देखील चोखपणे कर्तव्य बजावताना वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी योग्य ती दक्षता घेतली. या अक्षता सोहळ्याचं थेट प्रक्षेपण इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून करण्यात आल्यानं शहर जिल्ह्यातील अनेक भक्तगणांना घर बसल्या अगदी जवळून हा अनुपम्य असा अक्षता सोहळा पाहता आला. यातील सर्व विधी जवळून पाहता आले. याबद्दल सर्वांनी इन सोलापूर न्यूजचे मनापासून आभार मानले. या अक्षता सोहळ्यानंतर एक प्रकारच्या अनोख्या आनंदाची, विलक्षण आत्मिक समाधानाची अनुभूती घेऊन भक्तगण तितक्याच उत्साहात घरी परतले. यंदाच्या वर्षीही श्री सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकच्या विद्यार्थिनींनी आणि प्राध्यापक वर्गानं स्वयंसेवक म्हणून महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली निस्सीम सेवा अर्पण केली. सोलापूरचे फोटोग्राफर ओंकार दीक्षित यांनी अनुपम्य अशा या अक्षता सोहळ्याचं ड्रोनद्वारे उत्कृष्ट अशी वेगवेगळ्या प्रकारची दृश्य टिपली, जी सर्वांनाच भावणारी ठरली.